नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण पुणे मुंबई रोडवर असणाऱ्या एका सोसायटीमध्ये आहोत. आपण पाहू शकतो, सोसायटीचं नाव आहे जानकी प्राईड सहकारी गृहरचना संस्था मर्यादित. या ठिकाणी काही शॉप आहेत आणि त्या ठिकाणचं एक शॉप आहे श्री गिफ्ट अँड आर्टिकल्स. या ठिकाणी साधारण 1.5 ते 2 वर्षापासून या ठिकाणी एक दुकान चालू होतं आणि काही कारणास्तव ते बंद होत आहे. परंतु ग्राहकांच्या फायद्यासाठी त्यांच्याकडून काही डिस्काउंट ऑफर आहेत. नक्की काय काय ऑफर आहेत हे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. आता आपण त्या दुकानामध्ये आहोत. आपल्यासोबत दुकानचे मालक सुद्धा आहेत. नक्की ग्राहकांसाठी फायदेशीर असे काय डिस्काउंट आहेत आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हे जे आपलं शॉप आहे साधारण किती वर्षापासून होतं आणि नक्की बंद करण्याचं कारण काय असेल?
शॉपला आपले झाले, आपण मार्च 2024मध्ये शॉप ओपन केलं होतं आणि आता काही पर्सनल रिझनमुळे आपण हे शॉप बंद करतो. 1-1.5 वर्ष शॉपला झालं आहे. सगळं कलेक्शन अगदी छान आणि निवडक कलेक्शन होतं, पण आता काही पर्सनल रिझन असतात त्यामुळे आपल्याला ऑगस्टपर्यंत शॉप बंद करायचा आहे. सो हा जो काही एक महिन्याचा कालावधी आहे त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण खूप सारे काही ऑफर देत आहोत प्रत्येक गोष्टीवर. इवन स्टेशनरी आणि MRP प्रोडक्ट्सवर पण आपण 15 ते 20% ऑफ करत आहोत प्रत्येक गोष्टीमागे. जर तुम्ही होलसेलने घेत असाल किंवा तुम्ही जर का एक ठोक जास्त माल घेत असाल तर त्यावर आपण अजून एक्स्ट्रा ऑफर अप्लाय करू शकतो. जसं तुम्ही शॉपिंग करताय.
बरे, काय काय वस्तू दाखवू शकता मॅडम, समजा काय आहे ते?
आता हो, आता आपल्याकडे गिफ्ट आर्टिकल आहेत, शो पीसेस आहेत, खूप छान छान अगदी निवडक पीसेस आहेत शो पीसेसचे. त्याचबरोबर आपल्याकडे स्टेशनरी आणि स्पेशली क्राफ्ट मटेरियल आहे.
बरं.
त्यानंतर बिल्डिंगमध्ये मुलांचे बर्थडेज वगैरे असतात, त्यामुळे अगदी प्लास्टिकपासून तर चांगल्या मेटलपर्यंतच्या गाड्या, गिफ्ट्स वगैरे आहेत. कलर्सचे कलेक्शन आहे आणि होम फर्निशिंग, होम तुम्हाला घरात सजावटीसाठी वाईन चार्म, ड्रीम कॅचर असे बरेचसे प्रोडक्ट तुम्हाला इथे बघायला भेटतील. आता स्टॉक पटापट संपत चाललेला आहे. जसं जसं लोकांना कळत आहे तसे तसे लोक येत आहेत आणि शॉपिंग करत आहेत. सो तुम्ही पण म्हणजे जितके लोक इथे येऊन शॉपिंग करू शकतील तितक्या लोकांनी यावं आणि इथून शॉपिंग करावी एवढी इच्छा.
बरं, मला दुकानचा पत्ता सांगायचा असेल तर नक्की काय सांगाल?
दुकानाचा पत्ता असा आहे, ओल्ड मुंबई पुणे हायवे, थंडा मामलाच्या समोर, Janaki pride, shop number 6.
बरं, एखाद्या दुकान सापडलं नाही तर संपर्क नंबर काय देऊ शकाल आपण?
7020876649.
परत एकदा नंबर सांगा.
7020876649 या क्रमांकावर कॉल करून येऊ शकता.
तळेगाव टाइम्स मार्फत मी सुद्धा ग्राहकांना किंवा नागरिकांना असं आवाहन करतो की काही स्टेशनरी वस्तू म्हणा किंवा काही गिफ्ट आर्टिकल्स आपल्याला हवे असतील तर या दुकानाला नक्कीच भेट द्यावी, कारण डिस्काउंट आहे. ॲक्च्युली त्यांचं दुकान हे चांगलं चालत होतं, परंतु काही कारणास्तव ते बंद करतायत. तर ग्राहकांचा फायदा हा त्यांचा एकमेव उद्देश आहे. संपूर्ण स्टॉक जो आहे तो नवीन आहे, तरी ग्राहकांनी या दुकानाला नक्कीच एकदा भेट द्यावी.
100 रुपये.
पेन कितीचं आहे?
60चा आहे त्याला 1700.
हो ते.
हां, हे घेतलेलं मी.